अगं चल
थांबा थांबा, एक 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 बरं घे.
झालं.
तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आहे महादेवाच्या मंदिरात, कारण आता माझ्या लग्नालाच वीस पंचवीस वर्ष झाले. त्याच्या आधी बरेच दिवस झाले मी आम्ही गेलेलोच नाही त्या आणि सगळ्यांनी एक दिवस यायचं जायचं, कोणाला
ना चलो.
होय, महादेवाच्या
टाईम होत भेटतच नाही. तर आज आम्ही चला फिरून येऊ.
अरे घालते वाकून का काय फुल वाटे वाकून का स्वामी, बरी का?
हो, आज नाही खाल्ला आम्ही अजून.
हा, बरी आहे.
छान होता.
किती म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्ष पंचवीस वर्षाच्या वरती झाले असते. चौथी पाचवीला होते त्यावेळेस. तिथं काढणार मंदिरात परत सगळ्यांना.
हॅलो आई, या.
आम्ही तिथे हे मारुतीचं मंदिर आहे का?
कुठे आहे तू? आमच्या पुढे येऊन बसले तिकडे देवळात जाऊन तुम्हीच बसलेत का?
हा, मग ती गाडीवरती आली असेल इकडे.
मावशी, ए भारत मावशी, बरोबर आलं. ते येडे बाकडे आपलेच आहेत, आपलेच आहेत जाऊन बसले.
होय भारत, आपण याच्यावर शाळेत होतो तर इथून गोल गोल चक्रा मारतो, शिवना पाणी सारखं तर आम्ही याच्याहून खेळत होतो याच्याहून. आता किती भीती वाटते. मग शुभांगी गेली. ए असं नको म्हणू. आता किती उंच आहे पोर आपले खेळायला लागले तर आपण किती बडबड करतो माहिती का? वैसारी ते आम्ही याच्यावर शिवना पाणी खेळायचो. फास्ट अँड फास्ट गेली ती. हम्म?
ऐक ना, जाताना आपण त्या पाण्याच्या तिकडे जायचं, खाली उतरायचं.
हम्म.
हा, उतरायचं, खाली उतरायचं मम्मी.
हा, किती बारीक वाटतंय ते. आम्ही तिथून मधून वाट होती तो तिथून जायचो,
तिथून रस्ता होता पहिला, आम्ही इथून चढून जायचो शाळेत.
खरं ए भारत मावशी, ऐक ना, तू उतरते पण फक्त नाही नको म्हणू.
तिथून उतरायचो आणि इथून मधून वाट होती खडकावून तसून जायचं.
आता काय नाही झालं.
हा,
हा
जायचो असे ट्रॉफी धरायच्या वर आणि पाण्यातून चला.
काय पण म्हण, पण नाही नको म्हणू.
बरं बरं चालतंय चालतंय, कशालाच नाही नाही म्हणत.
जाताना
जाऊ जाऊ.
बोला.
आणि तिथून तुम्ही तिथून दिसले हे म्हणजे आपल्याला कोणतरी येऊन थांबले, कोण कोणतरी आले काय मिळेल आपल्यासारखं कोणतरी येऊन आले. आपल्याला बघून भेऊन जातील म्हणती. मी म्हणलं आपली साईज दुसरे. ए, चला चला. इकडे बघा ना, तिकडे बघा. मग
चला दर्शन घ्या.
सगळ्या जावांमध्ये फक्त भाऊजी आलेले असताना इथे.
भाऊजींनी सगळं कामरगाव फिरलेलं आहे, झाडे तिकडे तिकडे सगळीकडे जायचं आहे का नाही? आणि चला म्हणल्यावर कधीच भाऊजींना येणार होता.
हा.
हम्म हम्म पाऊसच आता तेवढा झालेला आहे ना.
बारू गच्च भरली.
किती खेळायचो बा इकडं.
यांच्याकडे बघ का पोरं येतात माझ्या माग. फुटली काय ना बाई शंकराची मूर्ती. अरे छोटे छोटे खेकडे पण आहेत गड्या याच्यात. बारव कोण नाही आले मी वरती आता. मी आले रे वरती.
ओके. महागेश्वर देवस्थान कामगाव परिसरात
हा भारी झाले.
सुशोभीकरण
हे झाड लय जुनं आहे बाई, पण
दशक्रिया विधी इत्यादी काय
आता लय एकदम हे झालं नाही तर लय अडचण होती पहिले नाही का आम्ही यायचो, पण इथं लय झाडं बिडं लय मस्त लावलेली होती पहिले, बाग असायचा.
म्हणजे त्यांनी ते म्हणते सरळ हाताने मदत करावी म्हणजे
चल पहिलं एकदम दगडाचं काम आहे बरं का तिथं हे जुनं.
आणि आता ते आता लाईट पहिले लाईट
पहिला किती अंधार राहायचा इथं होय?
आता लाईट आहे, तेव्हा लाईट नव्हती ना, लहान होतो तेव्हा ना.
किरण घेऊन कटाळा केला काय ना आज?
ते जरा त्याच्यात आहे.
गाडीचं आहे.
अगं आपण साखर शेंगदाण्याची काहीच नाही आणलं, नुसतं चालू.
आपण पकडलं.
चला बाय.
पडलं का सर?
हम्म.
कोणी आहे काय तिकडं? कुलूप आहे काय त्याला आता? एकदम डोंगरात आहे मंदिर.
आमचे साहेब उलटेच गेले.
इकडं काय आहे का आता हे?
आम्हाला नवीन गोवा ते
हा काहीच नाही, असंच कोरलेलं आहे.
आता तयार केलंय काय?
अगं हे आता हे ढासळायला लागलं तर तिथं पण झालं ते.
असं होते बरं का दादा, गुहेसारखं होतं नुसतं तिथं कसं आहे तसं आत, आणि ती पिंड होती फक्त आतमध्ये आणि जुन्या पायऱ्या होत्या अशा दगडाच्या.
हम्म सगळीकडून अगं हे वा- वावरासाठी यासाठी हे केलंय ना त्याने, ढासळलंय ते सारं.
आणि आता नवीन आता हे बांधलंय नवीन,
इथं भीती वाटायची पहिली जायला, अंधार पडत राहत होता.
तरी जायचोच. आणि महाशिवरात्रीला तर हमखास.
तुम्ही इकडून आले अशा?
हा नाही, असं यायचं, पाया पडून इकडून यायचं ना.
मी इकडून फिरून आले. आले ना इकडून.
इकडून खाता का? इकडूनच खाता ना सरळ?
मी इकडे नव्हते आले हो, पहिल्यांदा आले मी इकडं.
पण हे पहिलं आम्ही लहान होतो त्यावेळेस हे मंदिरच नव्हतं.
तुम्ही एवढ्या वर्षात आलेच नाही इकडं.
मग इथं नव्हते आली, इकडं आलेली पुढं, इथं नव्हते आली.
पहिले तर सगळे झाडं ते राहायचे पलीकडे नाही का असं हे.
आता हे मोकळं गेलं इथं ह्याच्या टायमाला आपलं सप्ताला हे असते ना, हे काय म्हणतात, मंडप राहतो ना मोठा, म्हणून केलंय साफ सगळं.
हा, पण आता एकदम चांगलं केलं. पण पहिलं पण लय भारी होतं वैशुभांगे बगीचा आणि ते किती मस्त एकदम बाग आणि ते तयार केलेला होता.
तरी त्याला मगाशी तेच म्हणलं, म्हणलं उलट फार भारी आता.
मध्ये येऊन जायला वाट आणि ते इतके सुंदर होते ना.
बरं झालं मी तुम्हाला थांबा मध्ये, नाही तर मी एवढं मिस केलं असतं.
जाऊन आलं परत मग असं वाटलं असतं की
नाही ना, आणि मग म्हणजे जसं लग्न झालं तसं नाही.
आलं का यायचं, घाई घाई करायचं आणि जायचं. कुणाला टाइम भेटतोय का?
आम्ही असायचो बाई निवांत.
आम्ही निवांत आलो तरी पण ना पुढं येणं होत.
आकान भाऊजी फिरायचे बाई पहिले.
पहिलं मग केलं बाई ते.
हम्म.
सारे सारे डोंगर तामरगावचे पालथे घातलेत आम्ही.
तर चला मित्रांनो, मी आता जवळजवळ लय लहान होते त्यावेळेस आमच्या इथं मराठी शाळा होती, त्यावेळेस शंकराच्या मंदिरात आम्ही कायम खेळायला म्हणजे चोवीस घंटे इथंच राहायचो. आता जसं लग्न झाले तसं यायचा काही प्रश्नच येत नव्हता, त्याच्यामुळं मी आरवाजून आज म्हटलं जायचं, तर सगळ्या बहिणी त्यांना आलेल्या आहेत, तर सगळ्या सगळ्या निघाल्या, कारण बरेच वर्ष झाले कोणाचंच येणं होत नाही. तर आम्ही सगळे आलो होतो एन्जॉय करायला. मग काकांनी पण उडी मारली चांगली. अरे ते तुला उडी मारता येणार ना, नाही उडी मारली चांगली जोराने. अगं इथं कोणतरी रा हे असते बाबा साधू संत, या त्यांची याची सोय दिसते. तिथं पॅक केलेलं आहे ना पण आता.
माझ्यासारखी पोरगी भारताई चढ इकडून ये इथं.
बाळू थांबा. याला दोन मिनिटं, त्याला घे दोन मिनिटं, पळत आहे तिकडे पाणी.
परत एकदा ट्राय.
हो कापाने घ्या ना सगळं, मग तुम्हाला मी एकदा ट्राय देतो तुम्हाला.
फोटो काढायचे ना मावशी, फोटो पण काढू ना. हो
एक मिनिट.
अगं चल
थांबा थांबा, एक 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 बरं घे.
झालं
आला का? आला आला.
कवाची उभं उभा राहिली त्यांच्या नादी लागली.
का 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 तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक रुपयाला तरी पाटकुळ घ्या, नाही तर मला तरी घ्या.
काका तर फुसका मार झाला काकांचा.
मला म्हणतात मी ट्राय करून दाखवतो तुम्हाला. काय बापरे केली.
बस का बस
अरे तुला येतं का बघ पप्पा कसे खेळले.
बस का बस.
तर ते मकडं तिकडे
कमरा दुखून घेता ना बाबा. हे तर काय
पाय अजून वर करायचे
पाय
अक्काचं काढ रे.
पाय.
वर घ्या थोडेसे.
नाही ना ते नाही.
हा वर हा.
नको नको, अजून वर धर.
वर व्हाय ना, वर धर ना.
हा.
कुठे मम्मी कर ना तू एकदा.
झाडावर धडकशील. आता तू मग काय सांगतो आम्ही
हात नाही, हात बारीक धरा, बारीक.
एवढंच येतंय.
ए अक्का करणार आहे, राहू द्या अक्का.
आता वजन कंट्रोल नाही होत.
ए, तिकडे जा ना तिकडं.
मावशी
इकडे करा ना ह्या साईडला.
शुभांगी आता
तू लोट नको. नाही असं काढ फक्त.
गेले का? ए रुपाली मावशीला करू द्या.
तीच म्हणते झाडावर दया करू दे.
झाड आहे का?
हा
नाही वय अजून अजून पुढच्या वर्षी आम्ही येऊ म्हणून इथे कोणत झाड होतं ना.
वडाचं झाड आहे, सगळ्यांना माहिती लय मोठं आहे.
रुपाली सोबत घेऊन गेली काय
आमच्या लहानपणापासून होता, आता गेलं. तुम्ही काढले का?
फोटो काढला ना.
दुसऱ्या काढ ना फोटो काढ मग या दुसऱ्या
मावशी ते ना मावशी मावशी भारी होते. मग आम्ही लय लोड नाही.
व्हिडिओ काढ, फोटो काढ.
अगं ते फोटो नाही काढे, व्हिडिओ आहे तो. आला देऊ का?
हा दे दे दे.
ये सबसे छोटा कार्टून है हमारा.
अगं अक्का इकडून येतो, तिकडून कुठं चालली?
ए, इकडे.
अगं मी असं कसं राहिले?
असं तर नाही, असं पूर्ण सगळेजण असे हे करताना
ए, संपले.
याच्यावर
येडे चाळे.
ए, संपले नाही.
असं फिरवायचं
आपला काढ रे.
हा, तसं एका जागेवर.
आहे मम्मी काढ.
ए मग काढ.
ए,
याला धर बरं.
अरे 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 अरे,
बाबा, तसं नाही करायचं. ऐका, दोन मिनिट धरा.
डाणे हो द्या मग तुमच्या.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
दारे खेळणे.
जागा नाही ग.
या असं
ए आरो, इकडे.
तिथून कमी होतं, तिथून जिथून कमी होतं तिथून.
ये काय पुढे ते? ए, इकडे बस, इकडे बसून ए, याला घेर तुया पैसे.
जागा नाही. नाही नाही, हा या ना.
ए, दोन मिनिटं.
अरे या ना, फोटो काढू सगळे.
काय करता?
आलत आलत.
बघ ना, बघ.
जाय
दे ना
तने दादा करते ना.
हा, आधी साधे वाजता ठीक आहे.
हा हा, एक काढा असं.
काढला.
थांबा.